दुःखित अंतकरणाने जमलेले शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, कैलासवासी मीनानाथजी पांडे साहेबांना आपल्यातनं जाऊन आज दहा दिवस पूर्ण होत आहे. आज त्यांच्या दशक्रिया विधीनिमित्त ज्यांनी प्रवचनरूपी सेवा दिली ते आपल्या तालुक्याचेच वैभव दीपक महाराज देशमुख यांचंही देखील मी ऋण व्यक्त करतो. खरं तर पांडे साहेबांच्या जाण्याने नुसतं पांडे कुटुंबालाच नव्हे तर या अकोला तालुक्यातील प्रत्येक माणसाला दुःख झालंय, या तालुक्याचं नुकसान झालंय आणि व्यक्तिगत आमच्या भांगरे कुटुंबाचं आणि व्यक्तिगत माझंही देखील प्रचंड मोठं नुकसान झालंय. पांडे साहेबांचं आणि माझं नातं म्हणजे गुरु आणि शिष्याचं नातं. ज्यावेळेस मी या समाजकारणात आणि राजकारणामध्ये आलो, ज्यावेळेस मला जिल्हा बँकेची संचालक म्हणून बिनविरोध म्हणून काम करायची संधी मिळाली, त्याच्यामध्ये जर सगळ्यात मोठं योगदान जर कोणाचं असेल तर ते आदरणीय पांडे साहेबांचं योगदान होतं. पांडे साहेबांनी नेहमीच मला मार्गदर्शन केलंय. अनेक वक्त्यांनी माझ्या आधी देखील सांगितलं का पांडे साहेब या तालुक्यातील एक हुशार, विद्वान, चाणक्य व्यक्तिमत्व होते. मला कोणत्याही वेळेस जर अडचण आली, एखाद्या प्रश्नांबद्दल जर मला माहिती पाहिजे असेल तर मी पांडे साहेबांकडे जायचो आणि पांडे साहेबांकडे त्याचं उत्तर राहायचं. आजही देखील आमच्या आदिवासी परिसरामधून आमचे एकनाथ महाराज भांगरे इथं आलेले आहेत. पांडे साहेबांची जाण्याने प्रत्येक घटकाला नुकसान झालेलं आहे. पांडे साहेबांनी आदिवासी समाजासाठी देखील मोठं त्यांचं योगदान राहिलं होतं. ज्यावेळेस मध्यंतरी आम्ही मोठं एक आंदोलन उभारलं होतं त्यावेळेस त्याचं मार्गदर्शन पांडे साहेबांनी केलं होतं. आणि पांडे साहेबांनी मला शेवटच्या टप्प्यात एवढंच सांगितलं की आम्ही राजकारण आता भरपूर झालं, आता काहीतरी समाजाला एक व्यापक आपण काम केलं पाहिजे. मग भंडारदरा धरणामध्ये बुडीत बंधारे असतील, इथं क्रीडा संकुलन झालं पाहिजे, अशा अनेक प्रश्नांवर पांडे साहेबांवर काम करायची इच्छा होती. खरं तर ज्यावेळेस माझे वडील लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेब गेले, माझी आई आणि मी आम्हाला काय करावं सुधरत नव्हतं. त्यावेळेस आम्हाला जर धीर कोणी दिला असेल तर ते पांडे साहेबांनी दिला. त्यांनी सांगितलं का तुम्हाला दोघांना खंबीर उभं राहावं लागेल आणि जे काही स्वप्न आज अशोकरावजी भांगरे साहेबांचे होते ते तुम्हाला पूर्ण करावं लागतील, त्याच्यासाठी मी तुम्हाला मार्गदर्शन करेल. आज खरं तर मी माझ्या भांगरे कुटुंबाच्या वतीनं, अकोला तालुक्यातील मायबाप जनतेच्या वतीनं, मध जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं आदरणीय साहेबांना, माझ्या गुरूंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या आत्म्याला सुख शांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ओम शांती.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.